नमस्कार, सॉरी, हां नमस्कार, नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना आणि राम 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 राम. तर कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? आणि असलंच पाहिजे, कारण तुम्ही आमचे व्हिडिओ बघता ना. हे व्हिडिओ बनवायचं कारण आमची माताजी, आमच्या माताजींचा पाय मुरगळलेला आहे.
कसं दिसणार असं मुरगळून दाखवू?
मुरगळ
मुरगळ.
उय्यो, लईच मुरगळला की. आणि आमचे बाबा पण आता दमून आलेले आहेत. हे बघ, इकडं इकडं. हा, तर आमच्या माताजींनी सांगितलं चहा बनवायला. तर चला, मी कसं चहा बनवतोय तो ते तुम्हाला दाखवतो. तर मी पहिला घेणार पाणी. मला अजून पाणी किती घ्यायचं ते माहीत नाही, मग मी मम्मीला विचारून घेते. मम्मा हे बघ, एवढं बस.
परफेक्ट.
Thanks, मीच परफेक्ट आहे. तर पहिला टाकायचा आहे चार चमचे साखर. एक, दोन, तीन, चार. एका जणांना नाही हो, दोघा जणांना चार चमचे टाकायचे, चार चमचे. आणि हे एवढं चहा पावडर. मी शेफ आहे ना, त्यामुळे जरा माझ्या हातचं जेवण थोडं टेस्टी असतो. ठेवू. आ, चहा बनत आहे. गोड चहा पण मी नाही पितो, मी आपलं दूध पितो. लहान मुलांनी दूधच प्यावं असं कोणीतरी म्हणलेलं आहे. हा, तर आता थोड्याच वेळात, थोड्या सेकंदात चहा तयार होणार आहे. आणि आणि पुढचं काय मला माहित नाही. ओ झालं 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 आहे बघा. क्यूट क्यूट दूध आहे त्याच्यावर, क्यूट क्यूट. वरती ये ये वरती. हे बघा, वरती येतोय. ते डायरेक्टली असं खाली जातं ना, तर थोडं मज्जा येते मला. बाबा, ओ बाबा, तुम्हाला ह्यात देऊ
हम्म. यातनं दिल्यास?
देऊ काय?
अगं बोर्डच्या जा.
असंच काहीतरी मज्जा मस्ती करायची. फॅमिली जोक. पाच सेकंड. चहा सांडेल, मम्मा ओरडेल, याची कुणांना कुणाला ना कुणाला तरी भीती असतेच म्हणावी. मम्मा बाबा खुश होणार. मम्मा तुला पहिला देऊ का चहा?
ओ रे बाळा, दे ना सोनू, कोणालाही दे. Thank you पिलू.
Welcome mamma. हे बघ,
छान वास, सुगंध तर छान यायला लागलाय.
Thank you, धन्यवाद.
पिल्या, ते फ्लॅश आहे ना, फ्लॅश तुझ्यापेक्षा फास्ट आहे. कोण फ्लॅश?
कोण?
छोटोपियामधला फ्लॅश, ॲनिमेटेड मूवी आहे माहिती आहे का? हे फ्लॅश त्याच्यापेक्षा तू स्लो आहेस. तू फ्लॅश आणि तुझ्यापेक्षा दहा पटीने फास्ट आहे. असंच
मला फ्लॅशची कंपॅरिझन करताय मला.
कोण फ्लॅश आहे माहिती आहे काय? ऑडियन्सला विचार, ऑडियन्सला.
I know.
तुला माहिती आहे, ऑडियन्सला थोडीच माहिती आहे.
तुम्हाला फ्लॅश माहीत असेल तर आमचे आबासाहेब फ्लॅशची आणि माझी कंपॅरिझन करतायत. तुम्हाला फ्लॅशचं कॅरेक्टर माहीत नसेल तर मी सांगते. झुटोपिया हे ॲनिमेटेड मूवी आहे, तुम्ही नक्की बघा. त्यात जर त्याला कोणीतरी बोललं हे हाय फ्लॅश, तर तो बोलतो हाय ओ वी, असं बोलतो तो. तर आम्ही आता बाहेर जाणार आहे, कारण हे माझं दाढ आहे ना ते <laughs>
हा, कॅमेरा घाल की, त्या कॅमेरात तोंड घाल, घाल की त्यात कॅमेरा, त्याशिवाय कसं दिसणार त्यांना?
कॅमेराच बंद आहे.
काय
एक काम कर की परी, तर दात दाखव.
तर ती
कोण डॉक्टर असेल तर तुलाच लगे असं ऑनलाईन ट्रीटमेंट करून देते.
इधर कर कैमरा, इधर कर. भगवान ने हमारे पास वो फ्लैश का कैरेक्टर है ना दो, हमारे इधर ही दो कैरेक्टर है. एक वो वो बेटी है और ये मेरी बेटी है.
वाह, और ये तीसरा कैरेक्टर है, वो वो वहां पे बैठा है.
ये, ये मैं बेटा है, किसी ना किसी का तो यहाँ पे बेटा है. नहीं, ये जरा ओवरच झालं.
कुछ भी, तू तू तीसरा कैरेक्टर.
मैं कैरेक्टर हूँ, क्या करूँ मैं, साला कैरेक्टर ढीला है.
मी बोलतोय हिंदी, सॉरी मी बोलतोय मराठी.
पहिला ठरवून घे तू, तू काय बोलते, तुला तुला काय कळत नाही तुझं, तुला तू काय बोलते ते.
तर मी बोलते मराठी आणि आमचे आबासाहेब आणि आमचे मासाहेब बोलतात हिंदी.
वा वा,
वा वा.
वा, एवढं बोलायला तिने किती वेळ लावला बघा. म्हणजे फ्लॅश आणि ही तुम्हीच सांगायचं कुठं आहे आपला फ्लॅश बारा.
इथे फर्स्ट फ्लॅश, इथे फर्स्ट फ्लॅश आहे आणि तिकडे जो कॅरेक्टर पकडलाय तो सेकंड फ्लॅश आहे.
बहुतेक तुझीच कॉपी केलं त्यांनी, तुला बघूनच त्यांनी कॅरेक्टर काढले असणार.
हो
आवरा जावा, नाहीतर डॉक्टर दवाखाना बंद करून घरी जातील.
आता आम्ही जाणार आहे Dentist करे करे नहीं कडे. तो हम अभी ये अ, आए हैं, कौन सा दातांचा दवाखाना, कौन कौन सा तो है वो, उसमें आए.
डेंटल क्लिनिक.
हाँ, डेंटल क्लिनिक है वो. रुको, आपको दिखाती हूँ. ये ये डेंटल क्लिनिक है. तर मी आता जाऊन आलेला आहे आणि हे दाढ काढावे लागेल असं म्हणले. आणि हे बघा, मला एवढे काही काही घेतलंय, फक्त हे पेस्ट आहे एवढंच आणि बाकी
काढावं लागणार.
एवढं काय काय शॉपिंग केलं सोय औषध आहेत.
काय. होय, पण दातांची शॉपिंग केली ना मी. <laughs>
होय पूनम, झाड काढावं लागणार.
काढायला म्हणजे काय?
तर आणि हा व्हिडिओ इथेच संपतोय. बाय.